आणि आता तिन्ही नेते म- पक्षांचे जे आहेत, म्हणजे काँग्रेस, सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदेसाहेब गट आणि भाजपतील जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, या तिघांचे नेते मंडळी बसून ठरवतील, त्याप्रमाणे आम्ही कार्यकर्ते अंमलबजावणी करू.
विद्यमान कोल्हापुरात विद्यमान खासदारांविरोधात नाराजी अशा पद्धतीची चर्चा सुरुवातीला सुरू होती, त्यामुळे ही सीट भाजपकडे जाईल. मात्र भाजपनं या ठिकाणी निरीक्षक दिलेली नाहीत kolhapur आणि हातकणंगलेसाठी. शिंदे गटाकडे राहिल्या म्हणायचं मग आता काय नेमकं?
नाही नाही ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन केलं त्यावेळी त्यांच्या जागा त्यांना द्याव्यात असं ठरलेलं होतं. आता जे काय व्हायचं असेल तर दोघांच्या संमतीनं होईल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री hasan mushrif यांनी मोठं विधान केलेलं आहे. छत्रपती shahu maharaj हे आमचे आदर्श होते आणि त्यांनी राजकारणात जायला नको होतं असं आमची इच्छा होती, पण लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार आहे निर्णय घेण्याचा, असं ते म्हणाले. तसेच महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवार आम्ही ताकदीने निवडून आणू, असंही पालकमंत्री hasan mushrif म्हणाले.
महाविकास आघाडीकडून shahu महाराजांच्या उमेदवारीचे संकेत मिळत आहेत. आव्हान असणार आहे महायुतीसमोर, कशा पद्धतीनं हे आव्हान?
ठीक आहे, आता ते लोकांनी ठरवायचं आहे काय. आता आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं, ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते, त्यांनी राजकारणात यावं का न यावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, लोकशाही आहे. परंतु आम्हाला वाटत होतं ते एक आदर्श स्थान असल्यामुळं ते तसंच राहावं अशी आमची इच्छा होती.
दोन हजार नऊला एक इतिहास झाला होता, त्याची पुनरावृत्ती आता होते.
महायुती
मंडलिक घराण्याच्या विरोधात राजघराण्याचा उमेदवार दिला होता आणि त्यावेळी पराव पवार साहेबच आग्रही होते. आता सुद्धा पवार साहेबच हे सगळे गाठ मारताना पाहायला मिळाले.
ठीक आहे, आता ते लोकशाहीमध्ये लोकांनी ठरवायचं असतं कुणाला निवडून द्यायचं, ते लोक ठरवतील.
आपले
महायुतीच्या उम महायुतीच्या उमेदवारांची सगळी जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असणार आहे. त्या पद्धतीनं कसं, कारण दोन्ही उमेदवार हे आपल्याला निवडून आणावे लागतील जर kolhapur जिल्ह्यात.
आता महायुतीच्या एका घटक पक्षाचा मी मंत्री आहे आणि महायुतीमध्ये आहे, त्यामुळे दोन्ही लोकसभा जागा निवडून आणण्यासाठी आम्हाला जीवाचं रान करावं लागेल, हाडाची काढा रक्ताचं पाणी करावं लागेल आणि दोन्ही जागा निवडून आणावे लागतील.
जागांची अदलाबदल करण्यासंदर्भात काही चर्चा होत आहेत. आपल्या आपले सहकारी धर्मराव बाबा आत्राम यांनी दावा केला आहे की भाजपकडून मला सांगितलं जातंय तुम्ही भाजपच्या चिन्हावर लढावं.
नाही, ती ती माझ्याकडे काही माहिती नाही.
शिवाजी आढळराव पाटील हे तुमच्याकडे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.